माझा एक 2 ते 3 वर्षापासून प्रत्यक्ष भेट आहे, कॉन्टॅक्ट आहे, पण अप्रत्यक्षरीती त्यांचं माझं एक 7 ते 8 वर्षापासून आहे. ते कसं म्हणजे तर आमच्या ख्रिश्चन दफनभूमी या ठिकाणी रॉकिंग एरिया असल्यामुळे या ठिकाणी JCB मला जेव्हा पण लागत होतं, यांना मी फोन करत होतो. हे फोन केले की हा घेऊन जावा आणि पैसेसुद्धा घेत होतो. आणि याचा एक ड्रायव्हर होता, त्यांना यांना संध्याकाळी दिसत नव्हतं तो चष्मा, तो बिचारा अंधारातून सुद्धा येऊन तो खड्डा करत होता. याबद्दल भाऊ, आपण आतापर्यंत आमच्यासाठी कामं केले नाही, तर आम्ही तुम्हाला पुढच्या येणाऱ्या दिवसात तुम्ही समाजासाठी आजपर्यंत जे काम करत आहे, पुढेही तुम्ही करा आणि पिंपरी महानगरपालिकामध्ये तुमच्यासारखे लोकांची आम्हाला गरज आहे. आतापासून आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाचा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.